नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक बारा एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात माझा डीएनएच समाजसेवेचा आणि गोरगरिबांच्या कल्याणाचा नामदार हसन मुश्रीफ यांचे भावनिक उद्गार. गडहिंग्लजमध्ये साडेनऊ कोटी रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा उत्साहात. सडे गुडवळे इथं श्री रामलिंग मंदिराचा भव्य कलशारोहण सोहळा. पाच दिवसीय कार्यक्रमात विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन आणि दिंड्यांचं आयोजन. श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते कलशारोहण, हजारो भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. सर्वाधिक शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टर चंद्रकांत खोत यांचा सत्कार. ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखेचा उपक्रम, चांगल्या कार्याची दखल घेत मानाचा सन्मान. मोबाईलच्या विळख्यातून तरुणाईला बाहेर काढण्याची गरज, प्राध्यापक राजेंद्र शिवणगेकर. वाचनामुळे वाढतो वैचारिक विकास आणि सर्जनशीलता, भानाचं भूत कथनानं श्रोते झाले मंत्रमुग्ध. वाढदिवस साजरा करत शाळेला दिली बाल साहित्याची पुस्तकं भेट. अंश बसापुरे याच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजोपयोगी उपक्रमातून वाचन संस्कृतीला चालना. गुढीपाडवा प्रवेश वाढवा मोहिमेचा शुभारंभ. शिवराज महाविद्यालयात केम क्विज स्पर्धेचं यशस्वी आयोजन. पदव्युत्तर प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. I I T यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा विशेष सन्मान. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुर्केवाडीत हाक बाबांची वैचारिक कार्यक्रम. प्रज्ञाशोध आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मिरवणूक, गीत नृत्यानं होणार समारोप.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.